राज्य सरकारच्या वतीनं एक लवकर निर्णय आता काल परवा घेण्यात आला. त्या निर्णयात असा आहे की जैन झाले, बौद्ध समाज, याशिवाय तेली, बारी, हिंदू खाटीक आणि लोणारी या समाजासाठी खास असं विकास महामंडळ स्थापन केलं जाणार. म्हणजे आज लोक तुम्ही पाहिलं, विदर्भ विकास महामंडळ आहे, लय मोठे महामंडळ आहेत, पण त्याच्यात आता एक अल्पसंख्याक जे प्रतिनिधित्व करतात या लोकांचेही विकास महामंडळ स्थापन केलं जातं. याच्यानं काय होते नेमकं हे आपण आज खाटीक समाजचे काही तरुण आहेत, काही काम करणार आहेत. आता खाटीक समाज तुम्हाला माहित आहे, आपल्याला रविवारी रविवारी, शुक्रवारी, बुधवारी काम पडते त्याच्यासोबत. आता या संबंधातल्या लोकांसोबतचा या विकास महामंडळाचा दृष्टिकोन कसा आहे ते आपण जाणून घेणार आहोत.
राज्यातील जैन, बौद्ध, बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊंच्या महायुती सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. यानुसार जैन धर्मियांसाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक व शैक्षणिक संस्थांना 10 लाखापर्यंत अनुदान योजनेला देखील महायुती सरकारने मंजुरी दिली. महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे.
तर माझ्यासोबत खाटीक समाजाचं युवा प्रतिनिधित्व करणारे प्रफुल्ल दादा. कोण नाही ओळखत परतवाड्यात यायले, सारेच जण ओळखतात. प्रफुल्ल दादा, दोन चार समाजासाठी आता विकास महामंडळ तयार होतं, त्यात तुमचा खाटीक समाज आहे. तर एक युवा नेतृत्व म्हणून हा जो निर्णय घेतला गेला आहे, याकडे तुम्ही कसे पाहून राहिले, नेमकं तुम्हाला काय फायदा होऊ शकते असं वाटते?
सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे मी अचलपूर परतवाडा खाटीक समाजाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण जसं आता तुम्ही विचारलं की याचा फायदा काय होऊ शकतो, गेले बरेच वर्षापासून खाटीक समाजाची मागणी होती की खाटीक समाजाला हे स्वतंत्र महामंडळ मिळावं. हीच मागणी कित्येक वर्षापासून प्रत्येक खाटीक समाज हा शासनाकडे करत होता. याच मागणीला अनुसरून भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य बावनकुळे साहेबांनी हा प्रश्न विधानसभेत मांडला. त्याच मागणीला अनुसरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज या मागणीला मंजुरी दिली. म्हणजे गेले 2-3 दिवस झाले या मागणीला मंजुरी दिली. या आर्थिक महाविकास महामंडळामुळे समाजातील जो शेवटचा घटक आहे त्या घटकाला आर्थिक म्हणजे प्रत्येक योजनाचा आपण लाभ घेऊ शकतो. तसेच शैक्षणिक विभागात जाऊ आपण तर कित्येक साऱ्या योजना महाराष्ट्र सरकारच्या, राज्य सरकारच्या, केंद्र सरकारचा निघतात, तर या योजनाचा लाभ डायरेक्ट आपल्या विद्यार्थ्यांना, समाजातील युवकांना मिळू शकतो.
हे या मागचा आर्थिक महामंडळाचा फायदा आहे आपल्याला.
आता प्रफुल्ल दादा, मी साऱ्या समाजात फिरतो, तुमच्या समाजातले या परतवाड्यातले 100-150 जण माव एकशात गोट अशी व्हायला भाऊ की काही नोकरीवर लागले आपल्यातले समाजातले आणि लागायला पाहिजे ते त्याच्या गुणवत्तेच्या आधारे नोकरीवर लागले, पण त्या गुणवत्तेच्या आधारावर नोकरीवर लागलेला माणूस हे म्हणते की माई पोरगी म्हणते मी हे जे कापकूपचा धंदा करते याला बिलकुल देत नाही, त्यांना राजो आपले पोरं तर मग वज्जर कंडिशन होईल ना बा. तर या विकास महामंडळाच्या माध्यमातून तुम्हाला काही याच्यात मार्ग असं वाटतंय का की सक्सेस होईल म्हणून?
असं काहीच नाही जसं तुम्ही म्हणून राहिले, कारण 100 पैकी असे 2 ते 5 लोकच आहेत जे या धंद्यातून म्हणजे खूप मोठे झालेले आहे. बाकी आजही समाज म्हणजे मटण व्यवसाय करतात, त्याच्या मागे मेहनती आहे, म्हणजे दिवसभर गलिच्छ जागेवर बसून आम्हाला व्यवसाय करावा लागतो आणि एक तर कच्चा माल आहे, सकाळी कापलेला तो संध्याकाळपर्यंत विकलाच पाहिजे, एवढी रिस्क घेऊन हा खाटीक समाज धंदा करत असतो.
तर बाबा
तर या आर्थिक महाविकास महामंडळाच्या वतीने निर्मितीमुळे हा जो समाज आहे यांना सुद्धा आर्थिक योजनेचा फायदा मिळू शकतो. शैक्षणिक क्षेत्रात जे युवक आहेत, जे शिकून मोठे झालेले आहेत, त्यांना सुद्धा या योजना मंडळामुळे फायदा मिळू शकतो. आणि दुसरी गोष्ट हे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे हे स्वतः फिरत असतात, प्रत्येक महाराष्ट्रभर फिरत असतात. खाटीक समाजाची संख्या ही कमी नाही आहे. प्रत्येक छोट्या छोट्या गावात जा किंवा मोठ्या मोठ्या गावात जा, खाटीक समाजाची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. याच संख्येला व या युवक जे बेरोजगार आहेत, जसं आता तुम्ही प्रश्न केला की लग्नाची हे होऊन राहिली, असा काहीच विषय नाही आहे. तर या कंडिशनला, याच सिच्युएशनला अनुसरून एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी हा निर्णय घेतलेला आहे.
विकास महामंडळ स्थापन झालं म्हणजे सोबतच खाटीक समाजाला विकास महामंडळ स्थापन झालाय, तर एक तरुण म्हणून या विकास महामंडळातून काय फायदा होऊ शकतो असं बा वाटते?
सर्वप्रथम मी महायुती सरकार जे शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये चालत आहे त्यांचा मी समस्त महाराष्ट्र राज्याच्या खाटीक समाजाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. ज्यांनी हा खाटीक समाज हा छोटा समाज आहे, पण एक आपल्या पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजातला एक महत्त्वपूर्ण घटक आहे. म्हणून आज जो आम्हाला हा विशेष दर्जा दिला आहे याबद्दल अखंड म्हणजे महाराष्ट्रातले जितकेही आमचे खाटीक समाजातील बांधव आहे, भगिनी आहे, हे सगळे आज एकमताने खूप खुश आहे की आम्हाला कुणीतरी एका सरकारने आमची जाणीव केली, आमचा मान राखला आणि येत्या विधानसभेच्या इलेक्शनमध्येही आमचा जो समाज आहे हा एकजुटीने, महिला असो, वयस्कर माणसं असो, बाया असो, हे सगळे एका जुटीने एका सोबतीने आमच्या समाजाचा जोही निर्णय असेल, जे आमच्या समाजाचे श्रेष्ठ लोक निर्णय घेतील त्यांच्याच मागे, त्याच सरकारच्या मागे, त्याच व्यक्तीच्या मागे एका जुटीने राहीन. आज आपला विचार अचलपूर चांदूर बाजार मतदारसंघ जर पाहिला तर आमच्या जातीचे 8,500 वोटिंग आहे आणि यावेळेस आम्ही आश्वासन सगळ्यांना सांगू इच्छितो की यावेळेस आमचे समाजश्रेष्ठ जे निर्णय घेतील 8,500 ते 8,500 वोट एक खट्टे एक शिक्क्याने जाणार.
आणि याबद्दल जे आम्हाला यावेळेस म्हणजे येत्या निवडणुकीच्या काळामध्ये सरकारने जे आम्हाला हे विशिष्ट मंडळ दिलेलं आहे, याबद्दल निश्चितपणे मी सरकारलाही, जसं आम्हाला सरकारने काहीतरी दिलं, तर मी Khatik समाजाच्या वतीने सरकारलाही आश्वासन देतो की आमच्याकडूनही तुम्हाला पूर्णपणाने मदत होईल.